Beed मधली एक धक्कादायक अशी बातमी आहे.
गेल्या वर्षभरापासून Beed जिल्हा पूर्ण महाराष्ट्रात गाजतोय. लोकसभेच्या निवडणुकांपासून ते अगदी आत्ता केजमध्ये झालेल्या प्रकरणापर्यंत बीडचा उल्लेख Bihar असा केला जातोय.
Beed जिल्ह्यातल्या कायदा सुव्यवस्थेचा इतका बोजवारा उडालाय की
आज सर्व अवैध धंदे चालू आहे, मटका चालू आहे, गुटखा चालू आहे, अवैध वाळूचं उत्खनन चालू आहे, दरोडे चालू आहेत, चोऱ्या चालू आहेत.
पोलिसांची धाक राहिली नाही.
बीडमध्ये काय अवस्था झाली आहे मी सांगायची गरज नाही. बीडच्या सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी स्वतः लक्षवेधी टाकली आहे की बीडचा Bihar झालाय.
बीडमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण सुद्धा इतकं वाढलंय की मागच्या वर्षी फक्त परळी शहरात एकशे नऊ डेड बॉडीज सापडल्यात. एक्स्टॉर्शन, मर्डर, अपहरण असे मोठमोठे गुन्हे तर इथं सर्रास घडतात. वाळू माफिया, धान्य माफियांपासून ते अगदी आत्ता राख माफियांपर्यंत बीडची प्रगती झाली आहे. इतकंच नाही तर मराठवाड्यात सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुद्धा Beed जिल्ह्यातच होतात. ज्या जिल्ह्यात आद्यकवी मुकुंदराज, दासोपंत, मन्मथ स्वामी आणि भगवान बाबा यांसारखे संत होऊन गेले त्या बीडचा Bihar असा उल्लेख तरी कसा होऊ शकतो? बीडमध्ये अशा कोणत्या समस्या आहेत ज्या मीडिया आपल्याला दाखवत नाही आणि आपणही त्यांना हलक्यात घेतोय? कदाचित याच समस्यांमुळे बीडचा Bihar होत असेल. बीडच्या अशा परिस्थितीमागे काही स्पेसिफिक कारण आहेत. त्यातला पहिला आहे ऊसतोड मजुरी. नाही, मी असं म्हणत नाही की ऊसतोड कामगारांमुळे बीडमध्ये गुन्हेगारी वाढते, पण ऊसतोड मजुरीचा Beed जिल्ह्यावर वाईट परिणाम पडतोय. मराठवाडा हा दुष्काळग्रस्त भाग आहे आणि या मराठवाड्याच्या जलसंकटात मोठा वाटा हा ऊस लागवडीचा आहे. एकोणीसशे पन्नास ते दोन हजारच्या दरम्यान कारखान्यांची संख्या वाढत गेली आणि त्यासोबतच ऊस लागवडीचं क्षेत्र सुद्धा वाढत गेलं. महाराष्ट्र हे उत्तर प्रदेशानंतर दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात जास्त साखर उत्पादक असलेलं राज्य आहे आणि इंटरेस्टिंगली महाराष्ट्रात पिकवलेल्या साखरेपैकी ऐंशी ते ब्याऐंशी टक्के साखर कमी पावसाच्या म्हणजे दुष्काळग्रस्त भागातून येते आणि साखरेला खूप पाणी लागतं आणि ज्याची कमतरता मराठवाड्यात आहे. आणि तरी देखील साखर उत्पादनामध्ये मराठवाडा हा पश्चिम महाराष्ट्राच्या पुढे चालला आहे. या साखर उत्पादनाला गरज असते ती ऊसतोड मजुरांची आणि महाराष्ट्राचीच नाही तर पूर्ण भारताची ऊसतोड मजुरांची गरज मोठ्या प्रमाणावर Beed जिल्हा पुरवतो. आपल्या महाराष्ट्रात अंदाजे चौदा लाख ऊसतोड कामगार आहेत, त्यातले सात ते आठ लाख ऊसतोड कामगार फक्त एकट्या Beed जिल्ह्यातले आहेत. आता याचा परिणाम Beed जिल्ह्यावर कसा होतो हे पाहण्याआधी आपण ऊसतोड मजुरी म्हणजे काय हे पाहू. तर ऊसतोड कामगार हे दोन प्रकारचे असतात, एक गाडीवान कामगार आणि कोयता मजूर. गाडीवान कामगार म्हणजे ज्यांच्याकडे स्वतःची गाडी आहे, ट्रॅक्टर आहे आणि ज्याच्यात ते तोडलेला ऊस भरून कारखान्यांपर्यंत घेऊन जातात. आणि आता कोयता मजूर, एक कोयता म्हणजे एक पुरुष कामगार आणि एक स्त्री कामगारांची जोडी, हे जनरली नवरा बायकोच असतात आणि त्यामुळे ऊस तोडणीला जितके पुरुष असतात तितक्याच महिला असतात आणि अशा एका टोळीत अंदाजे दहा ते बारा कोयते असतात, म्हणजे जवळपास वीस ते चोवीस कामगार. आणि असे लाखो कामगार जिथं चांगला पैसा मिळतो तिथं जाऊन मजुरी करतात. मागच्या वर्षी बीडमध्ये एका कोयत्याला म्हणजे एका जोडीला एक लाख वीस हजार मिळायचे, पण कर्नाटकामध्ये याच कामाला एक लाख चाळीस हजारापासून ते दीड लाखांपर्यंत पैसे मिळायचे. त्यामुळे Beed जिल्ह्यामधले लाखो कामगार पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात यांसारख्या ऊस लागवडीच्या क्षेत्रात स्थलांतरित होतात आणि या स्थलांतरामुळे Beed जिल्ह्यात अनेक समस्या उद्भवतात आणि या समस्या बीडच्या आजच्या परिस्थितीला कारणीभूत आहेत. त्यातली पहिली समस्या आहे शिक्षण. बीडमधून लाखोच्या संख्येत कामगार सहा सहा महिन्यांसाठी स्थलांतरित होतात. एका कोयत्यात नवरा आणि बायको असते. जर त्यांच्या मुलांची सोय त्यांच्या राहत्या गावात होत नसेल तर तो मुलगा सुद्धा त्यांच्यासोबत स्थलांतरित होतो आणि ज्या जोडप्यांना मुली आहेत त्या मुलींना तर सुरक्षेसाठी सोबत घेतलंच जातं. आणि अशा प्रकारे Beed जिल्ह्यामधले लाखो विद्यार्थी सहा सहा महिन्यांसाठी आपल्या शाळेचं तोंड सुद्धा पाहत नाहीत. ज्यांची सोय गावात होऊ शकते त्यांचं शिक्षण चालू राहतं आणि ज्यांची सोय होऊ शकत नाही ते कम्प्लिटली शिक्षणापासून वंचित राहतात. दोन हजार तेवीसला प्रशासनाकडून स्थलांतरित विद्यार्थ्यांची संख्या आठ हजार नऊशे चौदा आहे इतकी सांगण्यात आली होती. पण शांतिवन नावाच्या संस्थेने एक सर्वे केला आणि त्यानुसार स्थलांतरित विद्यार्थ्यांची संख्या पस्तीस हजाराच्या घरात आहे असं लक्षात आलं. म्हणजे जवळपास सव्वीस हजार विद्यार्थी फक्त नावालाच उपस्थित होते, फक्त रजिस्टरवरच प्रेझेंट होते. शाळेला अनुदान मिळणार नाही, शिक्षकांची संख्या कमी होईल, स्थलांतरित मुलांसाठी काहीतरी उपाययोजना कराव्या लागतील, त्यावर चर्चा होईल, यामुळे ही उपस्थिती दाखवण्यात आली. आता सरकारला आणि प्रशासनाला या गोष्टी माहीतच नाही असंही नाही. चौदा लाख प्रजननक्षम लोकसंख्येच्या मागे तीन लाख तरी मुले असली पाहिजेत असा सरकारचा अंदाज आहे. म्हणजे तीन लाख मुलं सुद्धा त्यांच्यासोबत स्थलांतरित होतात. भारताच्या उज्ज्वल भविष्याचा इतका मोठा आकडा सहा महिने शाळेला जात नाही आणि उच्च शिक्षण तर सोडूनच द्या. निश्चित कामगारांच्या मुलांचं शिक्षण चालू राहावं यासाठी सरकारने हंगामी वसतिगृह सुद्धा चालवले, पण ते कसे चालतात माहिती? बीडच्या केज तालुक्यातील नागझरी गावात ऊसतोड मजुरांची शाळा आणि हॉस्टेल आहे. त्यात कामगारांची एकशे एकवीस मुलं होती. त्यातील प्रत्येक मुलाला दोन वेळेच्या जेवणासाठी शासनाकडून फक्त तेहतीस रुपये मिळायचे. या तेहतीस रुपयात खायला नेमकं द्यायचं तरी काय? असंही नाही की याआधी यापेक्षाही कमी अनुदान भेटायचं आणि ते वाढवून तेहतीस रुपयांपर्यंत केले. या उलट मिळणाऱ्या अनुदानात घट झाली आहे, सत्तेचाळीस रुपयाहून तेहतीस रुपये, ज्याच्यात दोन वडापाव आणि एक पाणी बॉटल तर आरामात येत असेल. यावेळी Beed जिल्ह्यातल्या तेवीस हजार मुलांसाठी दोनशे सदोतीस हॉस्टेल चालवण्यात येत होती. आता इतक्या कमी पैशात हॉस्टेल चालकांना चांगलं जेवण देता येत नाही, चांगल्या सुविधा देता येत नाही, त्यामुळे अनेक विद्यार्थी हॉस्टेल सोडून जातात आणि अनेक हॉस्टेल सुद्धा बंद व्हायच्या मार्गावर आले. जर तरुणांकडे चांगलं शिक्षणच नसेल तर त्यांना दुसऱ्या चांगल्या नोकरीच्या संधी तरी कशा भेटतील? ते आपण ऐकत आलो नाही का, जिथं सरस्वती वास करते तिथं लक्ष्मी वास करते आणि जिथं लक्ष्मी असते तिथं सुख समृद्धी असते. जिथं मोठ्या प्रमाणावर तरुण वर्ग जर शिक्षणापासून वंचित असेल तर तिथं सर्व काही ठीक असेल हे कशावरून?
आणि याच ऊसतोडीचा परिणाम इथल्या स्त्रियांवर पण होतो. जर एखाद्या मुलीचं लग्न करायचं असेल तर तिचं वय अठरापेक्षा जास्त असायला पाहिजे असा कायदा सांगतो. पण ऊसतोड कामगारांच्या परिवारात मुलींचं लग्न चौदा पासून ते जास्तीत जास्त सतराव्या वर्षी होतं. सोळा सतराव्या वर्षी लग्न, विसाव्या वर्षी दोन तीन मुलं, इतक्या कमी वयात एका मुलीवर संसाराचा भार पडतो. ना शिक्षण ना नोकरी, मग तिच्याकडे ऊस तोडण्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच राहत नाही. एखादी महिला जर ऊस तोडायला जात असेल किंवा एखाद्या महिलेला जर ऊस तोडायला नेत असतील तर तिच्यासमोर दोन अडचणी असतात. एक म्हणजे मासिक पाळी आणि दुसरा गर्भधारणा. आणि यावर एक उपाय शोधला जातो, हिस्टेरेक्टोमी. हिस्टेरेक्टोमी म्हणजे गर्भाशयाचं ऑपरेशन करून ते काढून टाकणं. आणि हे ऑपरेशन त्यांना का करावं लागतं माहिती? कारण पुरुषांचं काम सहसा ऊस तोडण्याचं असतं, पण स्त्रियांना तोडलेल्या ऊसाचे गठ्ठे बांधायचं आणि रचायचं काम असतं. आणि या कामामध्ये त्यांना चाळीस ते पंचेचाळीस किलो वजनापर्यंत वजन उचलावं लागतं. आणि स्त्रियांना मासिक पाळीच्या वेळी वजन उचलण्यास त्रास होतो आणि सुट्टी घ्यायला त्यांना परवडत नाही. ज्या दिवशी सुट्टी त्या दिवशीचे पैसे कपात केले जातात. मनीषा तोकले, ज्या की बीडमधल्या सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी त्यांच्या लेखात ऊसतोड महिलांच्या अनेक समस्या मांडल्या. त्यांच्या अभ्यासानुसार शंभर ऊसतोड महिलांपैकी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के महिलांचं गर्भाशय बावीसाव्या वर्षीच काढण्यात येतं. आणि ऊस तोडायला जाताना एखादी महिला जर गर्भवती असेल तर तिचा गर्भ तपासण्यात येतो. जर गर्भ मुलीचा असेल तर गर्भपात करून तिला लगेच ऊस तोडायला घेऊन जातात आणि गर्भ जर मुलाचा असेल तर तिला तसंच काम करायला घेऊन जातात. जोपर्यंत ती काम करू शकते तोपर्यंत तिच्याकडून काम करून घेण्यात येतं. आणि बाळाला जन्म दिल्यानंतर लगेच सात आठ दिवसात ती स्त्री पुन्हा एकदा कामाला रुजू होते. आणि असे गर्भपात ऊसतोड हंगामाच्या आधी सर्रास होतात. आणि गर्भाशयाच्या ऑपरेशन नंतर महिलांना मासिक पाळी येत नाही आणि त्या जन्मही देऊ शकत नाही. म्हणजे ऑपरेशन नंतर ती स्त्री परमनंट मजूर बनते. मनीषा तोकले या लेखात महिला कामगारांच्या अनेक समस्या मांडतात, जसं की त्या महिलांना सहा महिने उघड्यावर राहावं लागतं, उघड्यावर आंघोळ करावी लागते, सेक्शुअल हॅरासमेंट सुद्धा होतात, मासिक काळाच्या वेळेतली स्वच्छताही घेता येत नाही, त्यामुळे अनेक इन्फेक्शन्स होतात आणि याचा त्रास होतोय असं तिथं कोणाला सांगताही येत नाही. हे इन्फेक्शन असंच वाढतं आणि कॅन्सर सुद्धा होऊ शकतो. आता प्रशासनाला या गोष्टी माहीतच नाहीत किंवा सरकार या गोष्टींकडे दुर्लक्ष करतंय असंही नाही. सरकारने या संदर्भात अनेक योजना आखल्या असतील, पण योजना आखणं आणि ती सुरळीत राबवणं यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जसं की ऊसतोड कामगारांसाठी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाची स्थापना करण्यात आली. यामध्ये कामगारांची नोंदणी अजूनही पूर्णपणे झाली नाही. सरकारकडे ऊसतोड कामगारांचा अजूनही ठोस असा आकडा नाही, जे असणं खूप महत्वाचं आहे, ज्यामुळे त्यांना अनेक सोयी सुविधा देता येतील. कामगारांसाठी या महामंडळाने अनेक घोषणा केल्या होत्या, जसं की सुरक्षा भेटली पाहिजे, विमा भेटला पाहिजे, मुलांचं शिक्षण झालं पाहिजे, वसतिगृह झाले पाहिजे. पण अनेकांना ना सुरक्षा भेटली ना विमा. आजही इथल्या अनेक कामगारांकडे I D cards नाहीत, हेल्थ कार्ड्स नाहीत आणि अशा अनेक सुविधांपासून ते वंचित आहेत. आणि इथले नेते Beed हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे असं अभिमानानं सांगतात, पण त्यांच्यासाठी किती तळमळीनं काम करतात हे त्यांनाच माहिती.
बीडमध्ये आतापर्यंत धान्य माफिया झाले, वाळू माफिया झाले. वाळू माफियांनी तर अधिकाऱ्यांना सुद्धा धमकवल्याच्या घटना समोर आल्या.
Beed जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यामध्ये वाळू माफियांनी तहसीलदारांच्या पथकावरतीच हल्ला केलाय.
बीडमध्ये एका अधिकाऱ्यावर वाळू माफियांनी हल्ला केलाय.
मुजोर आणि गुंड वाळू माफिया प्रशासनालाही जुमानत नाही.
आणि आता संतोष देशमुखांच्या प्रकरणानंतर बीडने सगळ्या महाराष्ट्राला एक नवीन माफियांची, राख माफियांची ओळख करून दिली आहे. आणि याचा केंद्रबिंदू ठरला परळीमधला थर्मल पॉवर प्लांट. एकोणतीस मे एकोणीसशे सहासष्ट रोजी तत्कालीन संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाणांनी या औष्णिक विद्युत केंद्राचं उद्घाटन केलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला भारत सरकारचा वीज निर्मितीबद्दलचा महत्तम उत्पादकता पुरस्कार या प्लांटला भेटला. जेव्हा हा पॉवर प्लांट सुरू झाला तेव्हा परळीमध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती झाली. परळीच्या बाजारपेठेला सुद्धा भरभराट आली होती आणि म्हणून या पॉवर प्लांटला परळीची अर्थवाहिनी म्हणून सुद्धा पाहिलं जायचं. पण कालांतराने या पॉवर प्लांटमध्ये मशीनचा वापर वाढला आणि रोजगार निर्मिती कमी झाली. सध्या इथले पाच युनिट बंद झालेत आणि सहा, सात, आठ असे तीन युनिट चालू आहेत, ज्यातून अंदाजे हजार मेगावॅट इतकी वीज निर्मिती केली जाते. आणि या वीज निर्मितीसाठी लागतो तो कोळसा. दगडी कोळसा असणारी ट्रेन इथं डायरेक्ट येते आणि तो कोळसा पेटून वीज निर्मिती केली जाते. आणि या जळालेल्या कोळशापासून दोन प्रकारची राख ॲज अ वेस्ट म्हणून तयार होते, एक ओली राख आणि दुसरी कोरडी राख. तयार झालेली राख जेव्हा पाण्याच्या सहाय्याने पाईपमधून जवळच्या तळ्यात ढकलण्यात येते तिला ओली राख असं म्हणतात आणि कोरडी राख चिमणीच्या धुरांपासून तयार झालेली असते. ही राख पूर्णपणे सरकारची प्रॉपर्टी आहे. दोन हजार आठ दोन हजार दहा पर्यंत या राखेला वेस्ट प्रोडक्ट म्हणून पाहिलं जायचं. राखेपासून कमाई करता येते हे त्यावेळी माहिती नव्हतं, त्यामुळे सरकारनंही कोणतं धोरण आखलं नाही. पण कालांतराने बांधकाम वाढलं, त्यामुळे बांधकाम व्यवसाय वाढला, वीटभट्ट्या वाढल्या आणि माती कमी पडू लागली. त्यामुळे विटांमध्ये राख मिक्स करण्यात येऊ लागली आणि राखेच्या विटा तयार करण्यात येऊ लागल्या आणि इथूनच राख माफिया सुरू झाला. ही राख वीट बनवण्यासाठी, सिमेंट बनवण्यासाठी आणि अनेक कॉस्मेटिक प्रोडक्टमध्ये वापरण्यात येते. या राखेपासून हजारो कोटींची उलाढाल होते. मधल्या काळात अधिकाऱ्यांच्या परवानगीने राख उपसायचं टेंडर भेटायचं, पण सध्या कोणतंच टेंडर नाही असे अनेकांचे आरोप आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून न्यूज चॅनलवर, सोशल मीडियावर तुम्ही या राखेचं अर्थकारण पाहत असाल. किती रुपयांना एक ट्रक राख भेटते, त्यापासून किती विटा तयार होतात आणि यापासून किती कमाई होते. त्यामुळं मी या विषयाला हात घालत नाही. पण ती राख उचलणं, ट्रकमध्ये भरणं, त्यापासून विटा तयार करणं आणि त्या विकणं हे सर्व इल्लीगल आहे आणि ते खुलेआम चालू आहे. प्रशासनामध्ये जेव्हा राजकीय हस्तक्षेप वाढतो तेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते. अजित पवार हे Beed जिल्ह्याचे आता पालकमंत्री आहेत. त्यांची प्रशासनावर मजबूत पकड असते. अपेक्षा आहे की Beed जिल्ह्यातले हे प्रश्न ते सोडवतील, ऊसतोड कामगारांचे प्रश्न लक्षात घेतील, वाढती गुन्हेगारी आणि दहशत कमी करतील.
आता जाता जाता बीडची तुलना वारंवार Bihar म्हणून केली जाते. बिहारच्या इतक्या वाईट परिस्थितीमागं तिथलं जातीय राजकारण कारणीभूत आहे. जिथं जिथं जात इन्व्हॉल्व होते तिथं तिथं त्या माणसाची कार्यक्षमता, नेतृत्व, त्याचं चारित्र्य अशा गोष्टी दुर्लक्षित होतात. गेल्या वर्षभरापासून बीडमध्येच नाही तर महाराष्ट्रात जातीचं राजकारण उघडपणे घडतंय आणि हे असंच चालू राहिलं तर महाराष्ट्राचा सुद्धा Bihar होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. नंतर भेटू असाच एक प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.